तपते थे रस्ते
नमस्कार, मी निलेश रणदिवे. दोन हजार अकरापासून मी या ट्रॅकवरती स्केटिंग कोचिंग करतो आहे. मला सुलभाताईंनी दोन हजार अकरापासून इथे कोचिंग घेण्यासाठी मदत वेळोवेळी केलेली आहे. ज्या ज्या वेळेस मला ग्राउंडवरती छोटी मोठी का होईना मदत लागली तर त्या स्वतःहून इथे येतात, हजर होतात. तसंच रामभाऊसुद्धा स्वतः जातीने येऊन उभा राहून का मदत करतात. त्याचप्रमाणे आता आदित्य दादांचं पण काम सुरळीतपणे चाललेलं आहे. त्याच्यासाठीच आत्ता आम्ही मध्यंतरी एक रेसेस पण ऑर्गनाईज केल्या होत्या. तसंच त्याचप्रमाणे इथे जो प्रतिसाद आहे यमुनानगरचा हा दिवसेंदिवस वाढत पण आहे. मध्यंतरी कोविडच्या दरम्यान खूप खूप कमी प्रतिसाद होता, पण तो आत्ता कोविड जसा निवळला त्या पद्धतीने तो वाढत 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 चाललेला आहे. हे जे यमुनानगरचं ग्राउंड आहे हे पी सी एम सीमधलं सगळ्यात पहिलं ग्राउंड आहे, जे की फक्त आणि फक्त स्केटिंगसाठी उपलब्ध करून दिलेलं होतं आणि तेही फक्त आपल्या यमुनानगरमध्येच बनवलेलं. ताईंनी जे आत्ता हे जे शेड बनवलेलं आहे यामुळे आपल्या विद्यार्थ्यांची जी काही प्रॅक्टिस जी आहे पावसाळ्यातली ही न थांबवता आपल्याला कंटिन्युअसली करता येते. आपल्या या ग्राउंडवरून आत्तापर्यंत पस्तीस विद्यार्थी जे आहेत हे नॅशनल मेडलिस्ट बनलेले आहेत आणि जवळपास पन्नास ते साठ मुलं आहेत हे स्टेट लेवलपर्यंत अचिव्हमेंट्स घेतलेले आहेत आणि कमी.